तर कशात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आजकाल झालंय काय की रात्री झोपायला ना आणि लेट भरपूर होतं आणि मग सकाळी डोळा लवकर जाग येते मग डोळ्यांना आणि मग ना झोप पूर्ण होत नाही. आणि मग परत झोपलो की मग एक पटकन असा टाईम पिरियड निघून जातो आणि मग भरपूर वाजतात की ते सांगता येत नाही. म्हणजे सकाळी 7-8 वाजता परत जाग येते, झोप पूर्ण नसते, मग असं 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 काहीतरी होतं, मग डोळे असे जड राहतात, डोकं असं गरगरत बसतं आणि मग परत झोपलो की मग पण डायरेक्ट जाग येते किंवा 10, 10:30, 11, 11:15 अशा वेळी. आता उठलोय, आता फ्रेश आणि होऊया आणि मग आपल्या डेलीच्या दिवसाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं फ्रेश ब्रेश नीट मस्त होऊया. चल तर फ्रेश झालोय मस्तपैकी. असं जरा अजून अवतार आणि करायचं नीट व्यवस्थित बाकी आहे. तर तोवर बोललो नाश्ता करून घेऊया. आज नाश्त्याला आहे तेंडलीची भाजी, 2 चपात्या आणि आपण जरा जेवण कमी केलेलं आहे, डाएटवर जायचं आहे असा विचार चालू आहे. बाहेरचं खाणं तर बंदच केलेलं आहे भरपूर दिवस, काय आता 1 महिना झाला असेल तरी बाहेरचं काय खाल्लेलं नाही आहे, म्हणजे कायच नाही. तर तळलेले वडापाव, भजीपाव हे सगळं बंद केलेलं आहे. जर खाल्लं ते इडली, हा इडली बेसिक आहे, इडली, सँडविच, डोसा, अजून मिसळ, मिसळ चालतं त्याच्यात, मिसळला असं काही पर्याय नाही. आणि बाकी असं काहीच नाही, तळलेलं बिळलेलं काहीच खात नाही. मेंदूवडा, डाळवडा, इडली, बटाटावडा असं हे काय तळलेलं बिळलेलं खात नाही. एक तर चांगलं वाटतंय आणि बाकी अजून काय नाही. आता नाश्ता करूया आणि आज बघू आजच्या दिवसात आपलं काय घडामोडी आहेत, काय कुठल्या आज विषयावर आपली चर्चा होते. जरा दाढी मिशी जरा लयच वाढल्यासारखे वाटते, पण असो वाढवूया जरा, अशी जरा भरगच्च अशी करूया. आणि आता न जास्त टाईम घालवता नाश्ताला करूया, कारण की जेवणाला कधी वाट बघायला लावायची नसते. 2 चपात्या, तेंडलीची भाजी, अळूवडी, वाफेवर शिजवलेली तेंडलीची भाजी, मसाल्यात फक्त हलका मसाला टाकलेला आहे, अशी बनवलं नाही ना. 2 चपात्या आणि आता आपण सुरुवात करू.
नको, लांबूनच विचार, मला ऐकू येतंय.
जवळ ये, मी आत येऊ का?
नको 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 नको, तू बाहेरच थांब, मी तुझ्या जवळ.
क्लासिक कल्ट पिक्चर मराठी इंडस्ट्रीमधले असतील तर ते लक्षाच्या काळातलेच, लक्षा अशोक सराफ ह्यांच्या काळातले. म्हणजे भाई काय ते पिक्चर होते, झपाटलेला श्रीरंगोपू, बनवा बनवी, धडाकेबाज, दे दनादन, अजून भरपूर पिक्चर आहेत, त्याचे नाव पण आठवत नाही आहेत. म्हणजे लागले की आमच्या आत्ताची जनरेशन आहे ती पण बघायला बसते पिक्चर, असे पिक्चर हवे. नाही तर मराठी इंडस्ट्री भरपूर मोठी आहे. बनवायला झालं तर मार्वल, जे मी टी शर्ट घातले, महाराजांच्या इतिहासावर बनवायला गेलं ना तर एक अख्ख्याच्या अख्खे 30-40 पिक्चर बनतील जर त्या लेवलला बनवायला गेले तर. तशी मराठी इंडस्ट्री आहे आपली, सगळे बनवणारे पण आहेत, ॲक्टर पण चांगले आहेत. आणि मराठी इंडस्ट्रीचे ॲक्टर आहेत ना, तसे कुठले ॲक्टर नाही आहेत, हे हिंदी बॉलिवूडवाले पण मान्य करतात. कारण की थिएटर प्ले जे हाडाचे कलाकार बोलतात तर ते सगळे आपले मराठी इंडस्ट्रीमधलेच आहेत. त्याच्यानंतर परत काही पिक्चर फ्लॉप झाले पण ते लोकांनी उचलून धरलं नाही, जे टीव्हीवर लागल्यावरती अजून बघतात. मोरया त्याच्यातला एक आहे, फ्लॉप नसेल झाला, हिट होता, ॲव्हरेज हिट होता. पण एक मंडळांची जी पोरं आहेत त्यांनी तो पिक्चर अजून लागला तरी बघायला बसतो, सगळे बघायला बसतो, असं कायच नाही. त्याच्यानंतर नंतर नंतर आत्ता आलेले सैराट असो, फॅन्ड्री असो, फक्त लढमणा असो, म्हणजे एक हिरोईन नाही तरी पण तो पिक्चर केला आणि तो हिट झाला, फक्त लढमणा. त्याच्यानंतर दे धक्का, नटरंग, त्याच्यातली गाणी, मराठी इंडस्ट्रीमधले भरपूर असे पिक्चर आहेत, पॉईंट आहेत, पण ते रिप्रेझेंट होत नाही आपल्याला. कारण की कधी कधी आधीमध्ये एक सतत 3-3 4-4 पिक्चर येतात, नाही तर 6-6 7-7 महिने पिक्चरच नसतात, असा एक सीन होतो. आणि मग आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या बस बोलायचं होतं एवढंच होतं म्हणून मग मी बोललो, बोलावं असं वाटलं म्हणून. आता एन्जॉय करूया तात्या विंचू.
फेलियर. दक्ष निर्दोष आहे. धनाजीरावांचा मृत्यू हार्ट फेलनी झाला.
मगापासून बसून बसून घरामध्ये आता कंटाळा आलाय. रील बघून बघून तरी किती रील बघणार. यूट्यूब लावलंय मगाचपासून स्क्रोल करतोय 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 करतोय, कुठलाच व्हिडिओ आवडत नाही ना काय बघत आहे. बाहेर भयानक ऊन, बाहेर भयानक ऊन आहे, चांगलं दिसतं तसं मी. <laughs> बाहेर भयानक ऊन आणि बाहेर जायचं आहे पण तो उन्हात नाही जायचं आहे. मग आता बघू संध्याकाळी काय राऊंड झाला तर असाच बाहेर जाईन, फिरून येणे. आय ग, झोपू पण शकत नाही. आता झोपलो तर रात्री झोप येत नाही, मग रात्रभर जागा राहा, विचार करा, ओव्हर थिंकिंग करा. मग त्याच्यापेक्षा आत्ता न झोपलेलं बरं आणि मग रात्री झोपू. आणि हां, तर कालचा जो ब्लॉग होता तर त्याच्यामध्ये एक व्हिडिओ फुटेज आहे ती उलटी होती, तिला मी सरळ करायचं विसरलो आणि ती उभीच्या उभी आहे तशीच एडिट केली. आणि एडिट करताना पण मी जास्त बघितलं ना, सगळं फक्त रँडम लावत गेलो, काटछाट केली. तेव्हा पण मला नेट दिसली ती आणि नंतर माझं सेव्ह केल्यानंतर पण मी बघितले नाही आणि अपलोड केल्याच्या नंतर मग माझ्या लक्षात आलं की ही गडबड झाली आहे. मग तोवर तर वेळ निघून गेली होती, अपलोड झाला होता. मग आता करणार काय म्हणून मग या ब्लॉगमध्ये सांगतोय मी. तर आत्ता मी गेलो होतो बाहेर आणि मग आल्या आल्या दादाचं स्टेटस बघितलं मी आणि मग तसंच घरी आलो. तर दिल्लीला एक कार बॉम्ब ब्लास्ट झाला आहे आणि त्याचसोबत आता मुंबईला आणि पुण्याला पण हाय अलर्ट दिलेला आहे. आणि आता तेच बातमी i20 होती, त्याच्यामध्ये स्फोट झाला, 13 जणांचा मृत असं घोषित केलं नाही आणि 30 ते 35 जणं हे हॉस्पिटलमध्ये भरती केलेले आहेत. देशाचे गृहमंत्री आहेत त्यांनी स्वतः जाऊन तिथं व्हिजिट केलेली आहे आणि न्यूजवाले दाखवतातच आहे. अचानक एवढ्या महिन्यांनी एक असा हा ब्लास्ट आणि त्याच्यानंतर कुठले तरी एक डॉक्टर आहे जम्मू की एका साईडला, तर त्याच्या घरातूनच म्हणजे दारुगोळा गोळ्या भरपूर अशा काय सांगतात न्यूजवाले. लाल किल्ला परिसर मेट्रो स्टेशन गेट नंबर 1 परिसरात ही घटना घडली आहे. जी लोकं होती त्यांना समजायला पण वेळ नाही भेटला की नक्की काय झालं. जे गाडी होती ती ब्लास्ट झाली, पण ते आजूबाजूला होते त्यांना पण समजायला, कारण की अशी कुठली वेळ आली तर समजत नाही की काय झालं नेमकी, कशाबद्दल, कुठल्या गाडीला आग लागली आहे, काय झालं आहे, किती काय असं. तर तेवढी एक लिमिटेड टाईम असतो 5 मिनटं, की तेवढा लोकांना समजायला टाईम लागतोच लागतो. की अचानक कुठली रिॲक्शन झाली की आपल्याला काय कळत नाही की अशाला करायचा काय, सगळं धावाधाव होते, कोण पडतात, कोणावर पाय आणि असं राहतं.
कमांडोज भी फ्लैग मार्च कर रहे हैं. उद्या रात्री में हम जितने भी डिस्पैचेस मिसपैचेस हुए होंगे सब इनकी
तर आपण पाहतोय या ठिकाणी लाल किल्ला मेट्रो स्थानक गेट नंबर 1 परिसरात ही घटना आहे आणि त्या पार्श्वभूमीवर.
सगळा तपास सुरू आहे. कार असल्याची माहिती.
तर आता पुढचे काही दिवस मुंबई आणि पुण्याला, म्हणजे जी मोठी मोठी शहरं आहेत कोलकाता, चेन्नई, मुंबई, पुणे, तर त्यांना हाय अलर्ट दिलेला आहे. आता सगळीकडं पोलिसांचे प्रशासन आता एकदम नाकाबंद्या लागतील, त्याच्यानंतर स्टेशनला पोलिसांचे पहारे असतील. तर नीट व्यवस्थित जर कामाला जात असेल ट्रेननी, अशी काही गडबड होऊ नये मुंबईत किंवा अजून कुठेही असं काही होऊ नये. पण शक्यता अशा आता अफवांना मॅसेजला व्हॉट्सअपचे मॅसेज असे भरपूर आणि त्यामध्ये भरपूर आता अशा अफवा पसरणार, ते स्वतःच्या आपण काळजी घ्या. जर काही शक्यता वाटली तर सेफ जागी जा. ज्यांचे नाते जे आता गेले त्यांचे नातेवाईक आता त्यांच्या मुलाखती दाखवत आहेत. आणि 8 ते 10 गाड्या जळून, म्हणजे जो स्फोट झाला त्याच्या बाजूला पण 8 ते 10 गाड्या होत्या, त्या पण जळून खाक झाल्यात. लोकनायक जयप्रकाश हॉस्पिटल, जयसिंग जम एक वाईट आजचं हे झालेलं आहे. दिल्लीसह पंजाब आणि हरियाणामध्ये पण हाय अलर्ट केलं नाही आता. Mumbai Churchgate station, Chhatrapati Shivaji Maharaj terminals, त्यासोबत पुणे, सगळीकडे आता हाय अलर्ट, पोलिसांचा बंदोबस्त चालू झालेला आहे. आणि राजधानी दिल्लीतच झालं, बाकी कुठल्या अशा शहरामध्ये नाही, तर डायरेक्ट राजधानी दिल्लीमध्येच झालेलं आहे. आणि आता देशाचे गृहमंत्री हे लाईव्ह आलेत.